सामान्य काळातील सहावा रविवार, वर्ष तिसरे. ख्रिस्ताठायी उपस्थित प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, हिंदी सिनेमा सृष्टीतील अमिताभ बच्चन आणि शशी कपूर यांनी अभिनय केलेला दिवार हा चित्रपट आपणापैकी बऱ्याच जणांनी पाहिला असणार. त्या दिवसामध्ये हा चित्रपट खूप गाजला. एका प्रसंगी एका सीनमध्ये दोन भावामध्ये झालेला संवाद खूप हृदयस्पर्शी होता. अनैतिक, भ्रष्टाचारी, गैरव्यवहार, लबाडी, वाईट संगत आणि पंगत यानं धनवान बनलेला भाऊ अमिताभ बच्चन आपल्या आईला आणि आपल्या भावाला नवीन ऐषारामी बंगल्यात येऊन राहण्याचा प्रस्ताव घेऊन आपल्या जुन्या घरी शशी कपूरकडे आला होता. न्यायानं, नीतीनं, सत्यानं चालणारा एक इन्स्पेक्टर म्हणून आपली भूमिका आणि कर्तव्य प्रामाणिकपणे आणि निष्ठेने पार पाडणाऱ्या शशी कपूरनं चित्रपटामध्ये भावाची भूमिका वटवणारा आपला भाऊ अमिताभ बच्चन याला सांगितलं, मी त्या नवीन घरात येऊ शकणार नाही, मी या जुन्या घरातच राहणं पसंत करीन. त्यावर प्रतिक्रिया व्यक्त करताना, प्रत्युत्तर देताना एक भाऊ अमिताभ बच्चन आपल्या भावाला म्हणतो, आज मेरे पास बिल्डिंग है, प्रॉपर्टी है, बैंक बैलेंस है, बंगला है, गाड़ी है, क्या है तुम्हारे पास? यावर प्रत्युत्तर देताना शशी कपूर सौम्यतेनं, विनम्रतेनं आणि शांततेमध्ये बोलतो, मेरे पास माँ है. माझी आई माझ्यासोबत असणं हीच माझी खरी प्रॉपर्टी आहे, हीच माझी खरी धनदौलत आहे, हाच माझा बँक बॅलन्स आहे आणि माझी आई माझ्यासमोर असणं हेच माझं जीवन आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, धनदौलत, संपत्ती, पैसा मानवाचं जीवन होऊ शकत नाही. याही गोष्टी मानवाला जीवनात आवश्यक असलेलं सौख्य आणि अंतर्मनीचा आनंद आणि शांती देऊ शकत नाही.
आपल्या भावानं वाईट व दुराचारी मार्गानं कमावलेला, साठवलेला न उभारलेलं ते वैभव शशी कपूर अशा वाईट मार्गानं गोळा केलेल्या त्या वैभवाला, त्या धनदौलतीला, त्या पैशाला भीक घालत नाही. आपल्या जीवनातील मूल्यांबरोबर तो तडजोड करत नाही. या जुन्या घरामध्ये आपल्या आईसोबत त्या गरिबीतच राहणं तो पसंत करतो. त्याच्यासाठी माणुसकी, मानवता, समता, बंधुता, न्याय, नीती, सत्य, ममता, चांगुलपणा हीच जीवनाची खरी धनदौलत आहे, संपत्ती आहे, जीवनाचा व आयुष्याचा खरा खजिना आहे, ठेवा आहे. प्रेमाच्या आणि प्रीतीच्या बंधनात आपल्या रक्ताची नाती गोती एकत्र असणं, एकत्र ठेवणं आणि एकत्र राहणं हीच आपल्या कौटुंबिक जीवनाच्या आयुष्याची खरी कमाई आहे. हीच कौटुंबिक जीवनाचा हा खराखुरा आनंद आहे आणि सौख्य आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, परमेश्वर व आपल्या प्रतिरूपाप्रमाणे घडवलेला माणूस आणि पैसा, धनदौलत यामधील तफावत, यामधील फरक, यामधील फारक भेद आणि भिन्नता एक श्रद्धावंत माणूस आपणास कळावयास हवी. जो आनंद आणि सौख्य परमेश्वरामध्ये, ईश्वरी शिकवणुकीमध्ये व ईश्वरी मूल्यामध्ये आहे, तो आनंद आणि ते सौख्य जगाच्या या ऐहिक धनदौलतीमध्ये, मालमत्तेमध्ये आणि पैशामध्ये नाही. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, माणसानं सारं जग कमावलं परंतु स्वतःचा आत्मा गमावला तर काय लाभ. यिर्मयाच्या पुस्तकामधून घेतलेल्या आजच्या पहिल्या वाचनामध्ये परमेश्वर म्हणतो, जो इसम मनुष्यावर भिस्त ठेवतो, मानवाला आपला बाहू करतो आणि ज्याचे अंतकरण परमेश्वरापासून दुरावलेला आहे, बहकला आहे, फिरले आहे, दुर्लक्षित झालेला आहे, तो माणूस शापित आहे, ती व्यक्ती कलंकित आहे. परमेश्वराविना जीवनाचे सौख्य, जीवनाचा आनंद, जीवनाचा हर्ष त्याला या पृथ्वीवरील ऐहिक गोष्टीमध्ये उपभोगता, पाहता आणि अनुभवता येणार नाही. परमेश्वराविना राहण्याचा आणि जगण्याचा आपण प्रयत्न केला तर आपलं जीवन अरण्यातील त्या झुडपाप्रमाणे होईल, नापीक भूमीप्रमाणे होईल, वाळवंटाप्रमाणे होईल, अर्थहीन बनेल. तशा प्रकारची आपली मनस्थिती आणि आपली परिस्थिती होईल. जो श्रद्धावंत परमेश्वराला धरून चालतो, परमेश्वराला धरून राहतो. आपली भिस्त या जगातील ही गोष्टींपेक्षा परमेश्वरावरती ठेवतो, परमेश्वराच्या औदार्यावरती, कृपेवरती विसंबून राहतो. आपल्या जीवनामध्ये प्रथम स्थान आपण परमेश्वराला दिलं तर आपल्या जीवनाचा वृक्ष जलाशयाजवळ लावलेल्या वृक्षासारखा सदा बहरेल, सदा सर्वदा फुलेल, प्रफुल्लित आणि टवटवीत राहील. जीवनामध्ये आपण चिंताक्रांत, भाराक्रांत आणि भयभीत होणार नाहीत. आपल्या जीवनाच्या झाडाला परमेश्वर आपल्या सोबत असल्यामुळे नेहमीच चांगुलपणाची फळे लागतील. जगातील याही गोष्टी, ही मालमत्ता, हा पैसा, ही धनदौलत, पृथ्वीवर आपण उभारलेलं वैभव, आपल्या घरामधील सर्व सुविधा, आपणास हवा असलेला आनंद, सार्वकालिक जीवन, चिरकाल टिकणारं सौख्य आणि शांती आपणास देऊ शकत नाही. सर्व पुढ्यामध्ये असताना, सर्व पदरामध्ये असताना, सर्व काही जवळ असताना बऱ्याच वेळेला आपलं जीवन असमाधानी, अतृप्त आणि दुःखी असतं. कारण सुखाचा शोध आपण परमेश्वराविना या जगामधील गोष्टीमध्ये शोधण्याचा आणि घेण्याचा प्रयत्न करत असतो. आपण खूप कमावलं, खूप साठवलं तरी देखील आपण समाधानी होऊ शकत नाही. खऱ्या जीवनाचा आनंद हा परमेश्वरामध्ये आहे आणि परमेश्वराला आपण आपल्या जीवनापासून दूर ठेवलं तर प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या वाटेला दुःख, कष्ट आणि वेदना येतात. आपल्या जीवनाची दुरावस्था होते. जीवनाचा खरा आनंद हा ख्रिस्तामध्ये आहे. जीवनाचं खरं सौख्य ख्रिस्ती मूल्यामध्ये, ही ख्रिस्ती मूल्य अंगीकारण्यामध्ये, आत्मसात करण्यामध्ये, ती जीवनामध्ये जगण्यामध्ये आणि कृतीमध्ये आणण्यामध्ये आहे. जीवनाची खरी संपत्ती, जीवनाची खरी धनदौलत, जीवनाची खरी मालमत्ता ख्रिस्ताची मूल्य जोपासण्यामध्ये आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, जो न्यायाचा, नीतीचा, प्रीतीचा आणि सत्याचा भोक्ता आहे, जीवनामध्ये कधीच कोणावरती अन्याय करत नाही, नीतीबाबत कधी जीवनात कोणत्या प्रकारची तडजोड करत नाही, कधीच स्वतःचा स्वार्थ साधत नाही, आयुष्यामध्ये जीवनामध्ये कधी खोटं बोलत नाही. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, तोच खरा धनवान, तोच खरा श्रीमंत माणूस. सेवाभावी जीवनाचा महामंत्र मनी जोपासून जो सेवा करण्यामध्ये, दुसऱ्यांना सेवा देण्यामध्ये नेहमी तत्पर असतो, तयार असतो, तोच खरा धनवान आणि श्रीमंत माणूस. ज्यात चित्त मन पृथ्वीवरील ऐहिक वैभवामध्ये नसून परमेश्वराभोवती गुंतलेला आहे, परमेश्वराभोवती विसावलेला आहे, परमेश्वराशी एक रूप आणि एक जीव झालेला आहे, तोच खरा धनवान, तोच खरा या पृथ्वीवरील श्रीमंत माणूस. दीन दलितांवर, गोर गरिबावर होणारा अन्याय अत्याचार जो निमूटपणे पाहत नाही, जो सहन करत नाही, तर त्याच्याविषयी उघडपणे, स्पष्टपणे, निर्भीडपणे, जाहीरपणे, निसंकोचपणे, न घाबरता, न डगमगता, कोणाचीही पर्वा न करता न्यायाविषयी, नीतीविषयी जो स्पष्ट आणि रोखठोक बोलत असतो, तोच माणूस खरा धनवान, तोच खरा श्रीमंत. जो अंतरी निर्मळ आहे, जो वाचेचा रसाळ आहे, ज्याचं मन हृदय दयेनं, प्रेमानं, सहानुभूतीनं आणि चांगुलपणानं, परोपकारानं आणि सदाचारानं भरलेला आहे, तोच खरा धनवान, तोच खरा श्रीमंत माणूस. ज्यांना परमेश्वरासाठी, सुवार्तिक कार्यासाठी या ऐहिक जगातील प्रलोभनाचा आणि सर्वस्वाचा त्याग केलेला आहे, आपलं संपूर्ण जीवन परमेश्वरावरती विसंबून आहे याची ज्याला जाणीव झालेली आहे आणि तो ज्या अशा प्रकारे जगतो तोच प्रभूच्या नजरेमध्ये खरा धनवान आणि खरा श्रीमंत माणूस. म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्त आपल्या मागे आलेल्या सुवार्तेसाठी, प्रभूसाठी ऐहिक सुखाचा, चैनबाजी जीवनाचा आणि ऐशारामाचा त्याग केलेला आहे. ते आपल्या प्रेषितांना, आपल्या शिष्यांना उद्देशून आजच्या शुभवर्तमानामध्ये म्हणतो, अहो दीनांनो, तुम्ही धन्य, कारण देवाचे राज्य तुमचे आहे. जीवनामध्ये आपण परमेश्वराला प्रथम प्राधान्य दिलेलं आहे. जीवनामध्ये आपण प्रथम परमेश्वराची निवड केल्यामुळे माझ्या परमेश्वराच्या कार्यासाठी आपण आपलं जीवन समर्पित केल्यामुळे आपल्या वाटेला दुःख, वेदना, क्लेश, तिरस्कार, मत्सर, निंदा, अपमान, अवहेलना, टीका, बदनामी येणं हे अपेक्षित आहे, स्वाभाविक आहे. हे सारं सहन करण्यातच, सत्याशी न्यायाशी झुंज देण्यातच खऱ्या जीवनाचा आनंद माना आणि सुख उपभोगा.
हाच खरा खुरा निष्ठावंत आणि भक्तिमान श्रद्धावंतांचं जीवन आहे असं प्रभू येशू ख्रिस्त आजच्या शुभवर्तमानामध्ये सांगू इच्छितो. ऐहिक सुखाच्या मागे लागून, मागे धावून जे या पृथ्वीवरील धनदौलतीमध्ये, मालमत्तेमध्ये आपला जीव गुंतवून ठेवलेला आहे व परमेश्वराकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे, अशा धनवान, अशा गर्भश्रीमंत, अशा धनाढ्य आणि बलाढ्य माणसांना प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, आयुष्यामध्ये, जीवनामध्ये एक असा दिवस उजाडेल की आपण नेमके कोठे आहोत, परमेश्वराविना आपल्या जीवनाची काय दुर्दशा आणि काय अवस्था झालेली आहे, आपल्या जीवनाची विल्हेवाट कशी लागलेली आहे. आयुष्याच्या शेवटी भानावर आणि शुद्धीवरती आल्यावर आपल्यालाच आपल्याची आपली कीव येईल. जीवनभर आपण तृप्त झालो आहोत असं वाटणाऱ्या आपल्याला अतृप्ततेची जाणीव होईल. अध्यात्माची आणि परमेश्वराची भूक लागेल. परमेश्वराविना अतृप्त अतृप्ततेची जाणीव होईल. हसणारे, मौज मजा करणारे आपण रडाल, आपण शोक कराल. परमेश्वरापासून दुरावल्याचा, परमेश्वरापासून दूर गेल्याचा, परमेश्वराला डावलण्याचा पश्चाताप आणि पछतावा आपणास होईल. लोक आपल्या चेहऱ्यावर, आपल्या समोर आपली प्रशंसा करतील, आपली स्तुती करतील आणि तीच लोक पाठीमागे आपले उणे दुणे जग जाहीर करतील. श्रीमंत असूनही जीवनामध्ये विपुल मालमत्ता असून देखील परमेश्वराविना आपण जीवनामध्ये किती कंगाल आहोत, आपण किती लाचार आहोत, आपण किती भिकारी आहोत, भिकारडे आहोत आणि निराधार आहोत, अध्यात्मात आपण किती शूद्र आहोत याची जाणीव आयुष्याच्या शेवटी झाल्याशिवाय राहणार नाही. आयुष्य हे जीवन फुकट आणि व्यर्थ गेल्याची भावना आयुष्याच्या शेवटी सतावत राहील, जीवनाला टोचत राहील, पण तोपर्यंत वेळ काळ निघून गेलेला असणार. सारं जग कमावल्याचा आनंद क्षणार्धात गळून पडणार आणि स्वतःचा आत्मा गमावल्याचं दुःख जीवनभर, आयुष्यभर बोचत आणि टोचत राहणार. आमेन.